माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईचा शुक्रवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा शुक्रवार ग. आठ दिवसाच्या सोमवारी, आठ दिवसाच्या सोमवारी, अंबा निघाली कैलासपुरी, अंबा निघाली कैलासपुरी. हातामध्ये घेऊन बेलाचे ताट ग, जोगवा मागते माझी पार्वती माय ग. हातामध्ये घेऊन बेलाचे ताट ग, जोगवा मागते पार्वती माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, माझ्या आईचा शुक्रवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईला शुक्रवार ग. आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी, आई निघाली कोल्हापुरी, आई निघाली कोल्हापुरी. हातामध्ये घेऊन पूजेचे ताट ग, जोगवा मागते लक्ष्मी आई ग. हातामध्ये घेऊन पूजेचे ताट ग, जोगवा मागते माझी लक्ष्मी आई ग. हिरव्या साडीला पिवळी किनार, आज आईचा शुक्रवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार, आज आईला शुक्रवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी अंबा निघाली पंढरपुरी. आठ दिवसाच्या शुक्रवारी अंबा निघाली पंढरपुरी. हातात घेऊन तुळशीचे हार ग, जोगवा मागते रुक्मिणी माय ग. हातात घेऊन तुळशीचे हार ग, जोगवा मागते, जोगवा मागते रुक्मिणी माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईला शुक्रवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईला शुक्रवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी अंबा निघाली गाणगापुरी. आठ दिवसाच्या शुक्रवारी अंबा निघाली गाणगापुरी. हातात घेऊन भस्माचे ताट ग, जोगवा मागते अनुसया माय ग. हातात घेऊन भस्माचे ताट ग, जोगवा मागते अनुसया माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईला शुक्रवार ग.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईला शुक्रवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी अंबा निघाली तुळजापुरी. आठ दिवसाच्या शुक्रवारी अंबा निघाली तुळजापुरी. हातात घेऊन कवड्याचे माळ ग, जोगवा मागते भवानी आई ग. हातात घेऊन कवड्याचे माळ ग, जोगवा मागते भवानी माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईला शुक्रवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईला शुक्रवार ग. आठ दिवसाच्या शनिवारी अंबा निघाली अंजनपुरी. आठ दिवसाच्या शुक्रवारी अंबा निघाली अंजनपुरी. हातात घेऊन रुईचे माळ ग, जोगवा मागते अंजना माय ग. हातात घेऊन रुईचे माळ ग, जोगवा मागते अंजना माय ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, माझ्या आईला शुक्रवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग.